शुभ सकाळ मंडळी, सर्वांना भोगीनिमित्त आणि संक्रांतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज आहे भोगी आणि आज मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवणार आहे भोगीची रस्सा भाजी. तर आता माझी सकाळी सकाळी कामे चालू आहेत. कालच्याच रेसिपीमध्ये मी तुम्हाला भोगीची सुकी भाजी दाखवली. तर आज सकाळी उठून मी लवकर आंघोळ वगैरे करून आता देवपूजा झालेली आहे आणि आता तुळशीची पूजा करायची आहे. त्यासाठी मी थोडीशी फुलं घेत आहे. तर आता हे तुळशीची पूजा वगैरे आवरून त्यानंतर मी तुम्हाला
नमस्कार.
तर आता भोगीची रस्सा भाजी कशी बनवायची ते मी सांगते.
तर आज मी तुम्हाला भोगीची रस्सा भाजी कशी करायची ते मी दाखवणार आहे. तर आता ह्या सगळ्या मिक्स भाज्या, वाटाणा, सोललेले हरभरे, वांग, गाजर, त्यानंतर वालपापडी, काळी पापडी, भिजवलेले शेंगदाणे, एक बटाटा, असं सगळ्या ह्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आम्हाला ही भाजी खूप मोठ्या प्रमाणात करावी लागते, कारण आजूबाजूचे मंडळी, मित्रमंडळी यांना आम्ही ती भाजी देतो, त्यांना खूप ती आवडते भाजी. तर ह्या भाजीसाठी काय लागणार आहे वाटण ते मी तुम्हाला आता दाखवते.
तर इथं मी 4-5 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. आलं घेतलेलं आहे, लसूण 3 ते 4 कांदे सोलून घेतलेले आहेत, खोबऱ्याची अर्धी वाटी बारीक कापून घेतलेली आहे, पाऊण वाटी शेंगदाणे आहेत, अर्धी छोटी वाटी तीळ आहे, कोथिंबीर आहे. तर हे वाटण आता तळून घेणार आहे आणि ह्या भाज्या आता स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर आता मी दाखवते पुढे वाटण तळून कसं वाटण करायचं त्याचं ते. हे पहा, आता हे सगळं वाटण मी तळून घेतलेलं आहे. खोबरं, शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेले आहेत, कांदा, हे सगळं वाटण आता भाजून घेतलेलं आहे. आता हे मी बारीक वाटून घेणार आहे आणि आजची भाजी चुलीवर करणार आहे, त्यामुळं आता मी दाखवते तुम्हाला पुढची प्रोसेस. तर हे पहा, चुलीवर मी आता एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, कारण ही भाजी आम्हाला भरपूर प्रमाणात करावी लागते. सगळ्यांना आजूबाजूला आम्ही देतो ही भाजी, मित्रमंडळींना, त्यामुळे सगळ्यांना आवडते ती भाजी. तर आता मी वाटण वाटून घेते आहे. इकडे एका बाजूला पातेल्यात पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, गरम पाणी लागणार आहे आपल्याला त्यासाठी. तर आता हे वाटण वगैरे परतून तेलात परतून भाज्या वगैरे तेलात परतून घेतलेत आणि त्यात गरम पाणी आणि मीठ टाकून अशी ही सोलाण्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर आता प्रतीक्षा इथे, ही सुनबाई आहे माझी, तर ती आता चुलीवर भाकरी करत आहे इथे. आता मी त्या भाकरी भाजून घेण्यासाठी तिला मदत करणार आहे. तर आता आपली ही भोगीची स्पेशल थाळी तयार आहे. तर ही आहे भोगीची रस्सा भाजी, भोगीची सुकी भाजी ज्याला आम्ही शेंगसोलाना बोलतो ते. त्यानंतर मुगाच्या डाळीची खिचडी, अख्ख्या मुगाच्या सालीसकट डाळीची खिचडी आणि बाजरीची भाकरी. तर अशा प्रकारची आमची ही गावाकडची भोगीची थाळी तयार आहे. तर आजचा आमचा हा व्लॉग आणि आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तू येणारच आहेस ना? शेतीला गाडी झालं तर काय प्रॉब्लेम? बरं.